या हिंदू देवतांचा अपमान करणाऱ्या बाईला प्रवक्ता करतात, नेत्या करतात आणि इकडे हिंदुत्वाची भाषा करतात. आणि राहिला प्रश्न अंधारे बाईचा, तिची तेवढी लायकी नाहीये. ती राजसाहेबांवरती बोलून स्वतःला प्रसिद्ध आणि प्रसिद्धी मिळवण्याचा तिचा हा हेतू आहे. हिंदू देवतांचा अपमान करणाऱ्या बाईला प्रवक्ता करतात, नेत्या करतात आणि इकडे हिंदुत्वाची भाषा करतात. आणि राजसाहेबांनी फक्त छोटीसा एक ट्रेलर दाखवला तर यांना मिरच्या लागलेल्या आहेत. अजून
लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना प्रचारादरम्यान आरोप प्रत्यारोपांच्या फैरी सगळीकडून झडतायत. शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या sushma andhare यांनी कुणाला सोडलेलं नाही अशी स्थिती असताना काही दिवसांपासून sushma andhare यांच्याकडून मनसे पक्षाध्यक्ष raj thackeray यांना देखील लक्ष्य करण्यात आलं. raj thackeray यांच्यावर अंधारे यांनी टीका करतानाच raj thackeray यांच्याकडून देखील त्या टीकेला प्रत्युत्तर दिलं गेलेलं असलं तरी raj thackeray यांचे कट्टर मावळे यांच्याकडून देखील अंधारे यांचा समाचार घेण्यात आलाय. मनसे रायगड जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी थेट प्रहार करत शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या sushma andhare यांना खडे बोल सुनावलेत.
खरं तर आपण कर्जतच्या मेळाव्यामध्येच म्हणजे आदरणीय राजसाहेबांनी लावरे तो व्हिडिओ दाखवण्याच्या अगोदरच आपण sushma andhare सारखी ही बाई, मुळात या बाईने एक आपल्या आराध्य दैवत प्रभू श्रीरामांच्या बद्दल, सीतामाईबद्दल, प्रभू हनुमंताबद्दल, आपल्या सर्वांच्या कुलदेवता आई तुळजाभवानी असेल, आई एकवीरा असेल, संतोषी माता, सर्व देवी देवतांचा अपमान याच बाईने केलेला आहे. आणि एकीकडे स्वर्गीय बाळासाहेबांचा वारसा सांगणारे uddhav thackeray या हिंदू देवतांचा अपमान करणाऱ्या बाईला प्रवक्ता करतात, नेत्या करतात आणि इकडे हिंदुत्वाची भाषा करतात. हा पोरकेलपणा किंवा हा दुटप्पीपणा हे एकदम लांछनास्पद आहे. आणि राजसाहेबांनी फक्त छोटीसा एक ट्रेलर दाखवला तर यांना मिरच्या लागलेल्या आहेत. अजून सभेमध्ये आपल्या या सगळ्या गोष्टींचा पर्दाफाश राजसाहेब नक्कीच करतील. आणि बाळासाहेबांना म्हातारा म्हणणं, चेरडा म्हणणं, आदित्य ठाकरेवरती टीका केलेली आहे, उद्धव ठाकरेंवरती टीका केलेली आहे, रश्मी ठाकरेंवरती टीका केलेली आहे. या सगळ्या गोष्टींचा विसर मतांच्या लांगुलचारामुळे एक विचारांचा विसर उद्धव ठाकरेंना पडलेला आहे आणि असल्या बाईला घेऊन ते दिंडोरा पेटतायत. महाराष्ट्रातील जनता हे कधीही आपल्या देवदेवतांचा तसेच आपल्या आदरणीय बाळासाहेब ठाकरेंचा अपमान विसरणार नाहीत. असल्या बाईला घेऊन प्रसार करणाऱ्या, प्रचार करणाऱ्या उद्धव ठाकरेंना महाराष्ट्रातली जनता ही याच निवडणुकीमध्ये धडा शिकवण्याचं काम करणार आहे. आणि राहिला प्रश्न अंधारे बाईचा, तिची तेवढी लायकी नाहीये. ती राजसाहेबांवरती बोलून स्वतःला प्रसिद्ध आणि प्रसिद्धी मिळवण्याचा तिचा हा हेतू आहे. परंतु या असल्या गोष्टींमुळे तिची लायकी काय आहे हे समस्त महाराष्ट्रातील जनतेने पाहिलेली आहे.